शेतकरी मंडळी नमस्कार. आत्ता आपण पाहत आहोत की ही 7 वर्षाची बाग आहे आणि याची आपण छाटणी घेतलेली आहे. ही छाटणी कशा पद्धतीने घेतली ह्याचा एक व्हिडिओ आपण सेपरेट बनवून टाकलेला आहे. याचा आपण बाहेर नियोजन करत असताना छाटणी केल्यानंतर याला आपण एक डोरमॅक्सची फवारणी घेतलेली आहे पानगळतीसाठी. आपण डोरमॅक्स किंवा इत्रलची फवारणी घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर आपण याचं बाहेर नियोजन करत असताना याला कशा पद्धतीची खतं भरलेली आहेत किंवा ही छाटणी घेतलेली असताना आपण याला जिथं छाटणी घेतलेली आहे तिथं बोर्डो पेस्ट लावणार आहोत की बुरशीचा वगैरे अटॅक होऊ नये म्हणून, आणि एक बोर्डोची फवारणी आपण याच्यासाठी घेणार आहोत. त्याच्यानंतर खाली खोडाला पिन होल किंवा खोडकीड होऊ नये याच्यासाठी आपण एक गेरूचे पेस्टिंग करणार आहोत. त्याच्यामध्ये केमिकल एखादं कीटकनाशक किंवा बुरशीनाशकाचं त्याच्यामध्ये मिश्रण करून आपण त्याला खालून पेस्टिंग करणार आहोत साधारण 2 फुटांपर्यंत. तर याच्यानंतरचं नियोजन येतं खत व्यवस्थापनाचं. अनेक शेतकऱ्यांचा आम्हाला फोन येतो की कुठलं खत भरायचं, कधी भरायचं. तर आपण खतासाठी बेसल डोस केलेला आहे. झाडाच्या खोडापासून 2 फुटापर्यंत शेणखत 50 किलो, लेंडी खत 50 किलो, गांडूळ खत 10 किलो आणि त्याच्यामध्ये आपण भूशक्ती हे 5 किलो वापरलेलं आहे आणि निंबोळी पेंड याच्यामध्ये आपण वापरलेले आहेत, जेणेकरून निमोटेड वगैरेचा अटॅक येऊ नये म्हणून. आपण इथं पाहत असाल तर इथं तुम्हाला शेणखत, लेंडी खत भरलेलं दिसत असेल. जवळपास 50-50 किलो आपण साधारण 1 फुटापर्यंत आपण हे भरलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण याच्यामध्ये बेसल डोस करू शकता, त्याच्यामध्ये काही मायक्रोन्यूट्रन्स देखील वापरू शकता. तर हे झालं खत व्यवस्थापन. याच्यानंतर आपण याच्यासाठी साधारण एक 8 दिवसानंतर ज्यावेळेस थोडीशी पालवी फुटेल पाणी सोडल्यानंतर, तर त्यावेळेस आपण एक बुरशीनाशक आणि थ्रेपसाठीचा एक स्प्रे घेऊ शकतो. तर तो स्प्रे कशा पद्धतीने घ्यायचा आणि 8 दिवसानंतर देखील किंवा 1 महिन्यानंतर आपण एक व्हिडिओ बनवू, त्यावेळेस बागाचं आपल्याला कशा पद्धतीने हे होतं, वाढ होते, कशा पद्धतीने पालवी फुटली हे देखील आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. तर अशा पद्धतीने अंजीर बागेचं नियोजन या सत्राअंतर्गत अनेक व्हिडिओ येणाऱ्या काळामध्ये येतील आपल्या चॅनलवरती. तर याच बागेचा 1 महिन्यानंतर साधारण आपण परत एक व्हिडिओ बनवणार आहोत, कशा पद्धतीने त्याच्या बागेची ग्रोथ होते किंवा वेळोवेळी कुठल्या फवारण्या घ्यायच्या, कशा पद्धतीने याचं नियोजन करायचं किंवा त्याच्यामध्ये काय बदल केले पाहिजेत, त्याच्यामध्ये काय अडचणी येऊ शकतात, याविषयी आपण वेळोवेळी येणाऱ्या व्हिडिओमधून मार्गदर्शन करणारच आहोत. नवीन शेतकऱ्यांचं जर याच्यामध्ये काही शंका असतील तर खाली जो स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे त्याच्यावरती तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. त्या शंकाचं नक्कीच आम्ही निरसन करू.
तर आज 25 तारखेला आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. येणाऱ्या 25 जुलैला देखील आपण याच बागेमध्ये व्हिडिओ बनवणार आहोत. तुम्ही आता हे जी छाटणी केलेली पाहतात, पानगळ केलेली पाहतात, जे खतं आपण याच्यामध्ये भरलेले आहेत बेसल डोसमध्ये, याचा नक्की रिझल्ट कसा मिळतोय आणि कशा पद्धतीने ह्या बागेचं येणाऱ्या काळामध्ये ग्रोथ होती हे येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. 25 जुलैला याचा आपण पुन्हा एक महिन्यानंतर व्हिडिओ बनवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.